आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी टीव्ही व्ही सेव्हन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा गेली कित्येक दिवस तुम्ही आता गावभीर गावभीर दौरा आणि जनसंवाद यात्रा काढलेली आहे तर लोकांचा काय प्रतिसाद आहे आणि प्रामुख्यानं प्रश्न काय समोर येते आता गावभेड दौऱ्याचं तुम्ही समोर जनसमुदाय बघितला आता की भेट दौरा आहे का जाहीर सभा आहे अशा पद्धतीची गर्दी ग्रामीण भागामध्ये वाड्या वस्तीवर उत्स्फूर्त प्रमाणपणानं महिला पुरुष अबालवृद्धांची प्रचंड मोठी गर्दी आहे आणि मी स्वतः प्रत्येक गावामध्ये वाडी वस्तीवर दलित वस्तीमध्ये गरीब समाजामध्ये काम करणारा कार्यकर्ता मी प्रत्येक ठिकाणी जातोय त्या ग्रामीण भागातल्या समस्यामध्ये सांगोला तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर समस्या आहेत की रेशनिंग कार्ड अनेक लोकांना नाहीत त्यांना माल मिळत नाही दुसरी समस्या आहे की आता सध्या लाईटचा एक विषय थोडासा ऐरणीवर आहे अनेक ठिकाणी अडिशनल डीपी पाहिजेत पाऊस काळ बऱ्यापैकी झाला आहे पाणी पण आपल्याला चारी बाजून तालुक्याला बऱ्यापैकी हळूहळू मिळायला लागलेला आहे त्यामुळे ऍडिशनलच्या डीपी हा एक मोठा तालुक्याच्या लेवलला प्रश्न मग बारीक मोठे प्रश्न बंधाऱ्याचा आहे इतर प्रश्न म्हणजे सार्वजनिक जे काय आहेत त्या कामाचे प्रश्न या ठिकाणी येतात आता महत्वाचा प्रश्न म्हणजे बापू आणि तुम्ही म्हणून जे काय विकासाची कामे चांगली आघाडीवर लोकातून चांगली चर्चा आहे की बाबा तुमच्या दोघांच्या माध्यमातून चांगली कामं चालू आहेत पण तुमच्या आणि आबा आता येणाऱ्या विधानसभेला आबा का बापू अशी लोकातून चर्चा आता यामध्ये मी अनेक वेळेला सांगितलेलं आहे मी गेली पस्तीस वर्ष झालं सांगोला तालुक्याच्या विकासाच्या राजकारणामध्ये सक्रिय आहे मी साधारण पंचवीस तीस वर्ष गणपतराव देशमुखांना आघाडीचा धर्म पाळून मदत केली त्यांना आमदार व्हायला त्यांची कार्यकर्ते होते पण आम्ही सगळ्यांनी मिळून काम केलं मागच्या निवडणुकीमध्ये मला पक्षाने तिकीट दिलं होतं पण काही तांत्रिक अडचणी दुर्दैवानं मला उभा राहता आलं नाही शहाजी बापू आपण सगळ्यांनी मिळून आमदार केलं आता या निवडणुकीमध्ये साहजिकच आमच्या कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की आबा तुम्ही पंचवीस वर्ष गणपतरावांना मदत केली शहाजी बापूंना मदत केली तुम्ही यावर्षी उभा राहिलं पाहिजे अशी गावोगावच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे आणि ते असण साहजिकही आहे आणि एवढे वर्ष काम केल्यानंतर या तालुक्यामध्ये आपण प्रतिनिधित्व करावं ही माझी इच्छा आहे या लपून राहण्याचा विषय नाही पण या तालुक्याच्या विकासासाठी मी आणि शहाजी बापूने आम्ही हातात हात घालून काम करायचं ठरवलेलं आहे त्यामुळं तालुक्याच्या राजकारणामध्ये आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये परमेश्वराची इच्छा अशीच आहे आणि आमची दोघांची इच्छा असते की आम्ही दोघं मिळून राजकारणामध्ये काम करणार आहोत आणि आम्ही दोघं मिळूनच विधानसभेचा उमेदवार ठरवणार आहे पण कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आब लढावा आणि हे साहजिक आहे पस्तीस वर्ष मी काम करतोय तेव्हा लोकांची मागणी आहे ती ती असणं साहजिकच आहे धन्यवाद